ते चष्मे लवकर इथून घे ना. पहिल्यांदा आला बरं का? पण इथं शांती नाही. आता पाच पन्नास लोक असतीलच पुढे बाहेर.
घर म्हणलं ना, शांतता पाहिजे. शांतता शहर दिवशी बरोबर एवढा पसारा आहे, दुसरा तो दरबारच आहे.
सोसायटी आणि
सोसायटीमध्ये लोकांना लय त्रास होतो.
मला माहिती आहे, मी तिथे गेलो पहिल्या स्पॉटला, गाडी दिसलं, काही दिसलं.
अं, जीचं करू कसं करू? ओके, दोन्ही चालेल.
इथे तसंच झालं ना. आणि बाहेर तिकडे लॉन मध्ये बसले काही लोक, त्यांना पाणी बिणी दिलं, आपलं काम आहे, सगळं बाटल्या उठल्या दिल्या फेकून इकडं तिकडे. उचला एक माणूस.
ऑफिस.
बाहेर लावलाय का? कसं झालं? बाहेर लावलाय.
थांब, चष्मा थांब. हम्म.
दोन शिवसेना वेगळ्या झाल्या, त्या पुन्हा एकत्र यावं अशी तुमची काय तुमची भावना?
नाही, काल जे काही मी स्टेटमेंट दिलं त्याचा काही लोकांनी चुकीचा अर्थ सुद्धा काढायला सुरुवात. शिवसेना फुटूच नये या मताचे आम्ही होतो. त्याचं कारण असं आहे की जी शिवसेना एकत्रितपणे होती ती एक ताकद होती, परंतु वारंवार सांगितल्यानंतर हे ऐकायचं नाहीच. एक सत्तेची लालसा, सत्ता हवी, आणि मग त्या सत्तेच्या मोहापायी जेव्हा तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर गेले त्यानंतर झालेलं हे फळी दोन ज्या फळ्या पडल्या त्यामुळे पडल्या. मी त्यापुढे जाऊन हेही सांगितलं की तुम्हाला वेगळं होण्याची गरजच नव्हती. मला तुम्हाला एक आवर्जून सांगतो, शिंदे साहेब मला बोलले होते, अरे उद्धव साहेबांनी हे सत्ता शिवसेना भाजपची युती झाली असती, आपण जर तिथं सत्तेत राहिलो असतो तर उद्धव साहेबांनी एक ठाकरे म्हणून सोन्याच्या सिंहासनावर त्यांना बसवलं असतं, राजा म्हणून त्यांनी कारभार केला असता आणि आपण त्यांचे सेवक म्हणून काम केलं असतं. ही भावना होती आणि त्यांचं वाक्य तेच होतं की शिवसेना प्रमुखांची अशी इच्छा आहे की शिवसैनिकांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसवायचं. मग त्यासाठी त्यांनी आवर्जून शिंदे साहेबांचं नावही घेतलं होतं. शिंदे साहेब हे सत्तेसाठी बाहेर गेले नव्हते, त्यांना राग त्याच गोष्टीचा होता की ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जायला नको. म्हणून आज जी काही दुखवळी झालेली आहे त्याचा त्रास प्रत्येकाला होतो. शिवसैनिक स्वतः अनेक दुखावले गेले आणि हे जे काही नवीन फळ समीकरण झालं तयार, कोण बोलतोय काय बोलतोय, ज्याला शिवसेना माहित नाही तोही शिवसेनेसाठी बोलायला लागतो आणि मग त्याच्यामध्ये आणखीन आगीत तेल ओतण्याचा जो प्रकार आहे तो आता सुरू झालेला आहे आणि त्याचा परिणाम उबाठा गटाचं जे काही खच्चीकरण झालं किंवा जो आता ऱ्हास होतोय त्यावर होतोय. त्यामुळे मी बोललो एकत्र आलं तर काही हरकत नाहीये, परंतु हे येणारच नाहीत आता. यांना आता त्या मानसिकतेकडे नाहीच येते. तुम्ही पाहिलं असेल महिनाभर पूर्वी मोदी साहेब चांगले काम करतात, त्याच्या एक महिनापूर्वी मोदी साहेबासारखे काय अफजल खान काय काय उपमा देणार त्या दोघांना, अमित शहाना त्यांना, मग कधी देवेंद्र फडणवीस चांगलं पण दाखवणार, कधी देवेंद्र फडणवीसच्या विरोधात बोलणार. अनबॅलन्स झालेले आहे आत्मे. म्हणून आता एकत्र येण्याची प्रक्रिया मला वाटतं संपलेली आहे. म्हणून मी कितीही प्रयत्न केला, काही जरी केलं तर आता हे एकत्र येणं शक्य होणार नाही असं माझं मत आहे. म्हणून माझ्या प्रयत्नाला काहीतरी कोणीतरी साथ देतील असं समजण्याचं काही कारण नाही.
पण जी ताकद तुम्ही म्हणताय की जेव्हा भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र यायची होती, ते आम्ही त्यावेळेस तर लहान असेल, पण ते अग्रलेख कुठं आर्टिकल वाचले तर तुम्ही ते प्रयत्न केले होते ताकद वाढवण्यासाठी, तर आता तीच ताकद वाढवणं जरी दोन्ही विषय वेगळे असले तर त्यासाठी काही प्रयत्न होऊ शकतो?
पहिला प्रयोग शिवसेना प्रमुखच्या समोर झालेला आहे. मी गंगाधर गाडे जे आज आज हयात नाहीत, त्यांचे सहकार्य त्यांना विचार, मी त्यांना घेऊन मातोश्रीवर गेलो होतो, त्यांची बैठक घातली होती आणि भीमशक्ती शिवशक्ती ही एकत्र द्यावा हा प्रयत्न.
बहुतेक अंशी मी यशस्वी सुद्धा झालो. आणि त्याचा पहिला प्रयोग मी महानगरपालिकेमध्ये असताना या संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये ते समीकरण जमवलं होतं. मग त्यात प्रकाश आंबेडकर साहेबांचे बी नगरसेवक होते. हा प्रयोग आपल्याला करता येतो, चांगला एखादा समीकरण आपल्याला जुळवता येतं, परंतु ते समीकरण यांनी जुळवलं जे कधी जुळवायला नको होतं. त्याचा परिणाम काय झाला, कधी काळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना ते उद्धव साहेबांची वेळ घेऊन त्यांना भेटायला जायचे आणि सांगायचं, साहेब सांगा तुम्हाला काय काय केलं. आता अशी अवस्था आहे की काँग्रेसवाले जे सत्तेबरोबर सत्तेमध्ये यांच्या बरोबर होते त्यांचा साधा फोन सुद्धा यांना नसतो. यांना आता सिल्वरोकोला जावं लागतं आणि मग एखाद्या मुख्यमंत्र्याच्या बद्दल जे काय बोलले ते राग देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यात असायला हरकत नाही, असावा लागेल, माणूस आहे. म्हणून आता यांच्याकडे स्वतःच म्हणा म्हणणाऱ्या आपुलकीचं नातं निर्माण होणाऱ्या असे कोणताच पक्ष यांच्या बरोबर नाही. म्हणून यांची अवस्था ही जी काही दुरावस्था झालेली आहे याला स्वतः हे आणि त्याचे इतर जे काय त्यांच्या बाजूची चौकट आहे ती कारणीभूत. मी मागेही बोललो की साहेब ते आठ दहा लोक नाराज आहेत, ते गेले तर बरं होतील, म्हणजे आम्ही का रस्त्यातले काटे साफ होतील, त्याच्याने काही फरक पडणार नाही. असे ज्या लोकांनी कान भरले होते ना, म्हणजे पक्ष फुटला तरी चालेल पण दहा लोक गेले तरी चालतील, परंतु ही नेहमीची कीड जाईल आणि मग आपलं एक छत्री अंमल चालेल. यासाठी काही लोकांनी उद्धव साहेबांचे कान भरले, उद्धव साहेबांनी ते ऐकलं आणि त्याच्यामुळं जो काही उठाव झाला, झाल्यानंतर त्यांना कळलं अरे आठ दहा लोक नव्हते, जवळपास चाळीस लोक होते. परिणाम तोच झाला. आज ते काय देव जाणो आता त्यांचा काय प्रोग्राम आहे, परंतु आम्ही चाळीस ते साठ झालो आणि आज मजबूतीने एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो.
पण शिवसेना फुटली, बाळासाहेबांनी उभी केलेली शिवसेना, त्याचं दुःख प्रत्येक शिवसैनिकाला, तुम्हाला पण.
निश्चित आहे शिवसेना फुटायला नकोच, मी आजही मी त्या मतावर ठाम आहे, नको फुटायला, का फुटायला पाहिजे? परंतु तुम्हाला सत्तेची एवढी हाव होती की तुम्हाला काय कधी होईल, एक दिवसामध्ये निर्णय चेंज, एका दिवसामध्ये सगळं पारडं पलटी करणं हे मला वाटतं फार धक्का देणार होतं. त्या टायमाचं आमची सिच्युएशन होती. रात्रीतून काय घडतंय काय, ताबडतोब आम्ही जातोय काय, त्या ताजलँडला आमची बैठक होते काय, तिथं नावाची घोषणा होते काय, ताबडतोब शपथविधीला जातोय काय, हे इतक्या स्पीडने चाललं होतं की एकही क्षण तिथं जर वाया गेला तर आपली खुर्ची जाते की काय, असे ते सगळे प्रसंग होते.
मग पंचवीस वर्ष त्यांच्या बरोबर राहून युतीत चढलो आणि ज्यांच्या विरोधात आम्ही बोललो त्यांच्यामुळं आज मी आम्ही मुख्यमंत्री झालो हे सांगायला सुद्धा ते काय मागं पुढं पाहिजे. परंतु अडीच वर्ष ज्यांच्याबरोबर काढले त्यांनी आता किती त्रास दिला हे बोलायला आजही त्यांची हिंमत होत नाही, हे दुर्दैव.
तुम्ही म्हणता उद्धव ठाकरे एकत्र येणार नाही, पण प्रत्येक शिवसैनिकाला वाटतं नाही शिवसेना एकत्र व्हावी, तुम्हालाही वाटतं का?
वाटतं ना. अहो, राज ठाकरे काय त्यांच्या घरातला माणूस माणूस नाही का? बाळासाहेबांची इच्छा नव्हती का? शिवसैनिकांनी स्वतः सगळ्यांनी आंदोलन केली नाहीत का? बॅनर लावली नाहीत का? काय फरक पडला असता? राज ठाकरे साहेब जर उद्धव साहेबांबरोबर राहिले असते काय फरक पडला असता? परंतु मैं एक इंच भी मेरी जमीन का तुकडा नहीं दूंगा अशा जर या भाग आविर्भावात तुम्ही जर ते दूरच केलं तर तुमच्या जवळ कोणी येईल? म्हणून आता अकेला चलोच्या भूमिकेतच यांना राहावं लागेल हे निश्चित झालं.
प्रयत्न करायला पाहिजे, कारण की
कोण करणार प्रयत्न? त्यांच्याकडे एवढे रती महारथी आहेत ना, विद्वान लोकांची काय काय कमी गँग आहे का त्याची? गँग आहे गँग. विद्वानाची भरती होणं किंवा विद्वान बरोबर असणं हे चांगले लक्षण आहे, पण ही विद्वानाची वेगळी गँग जेव्हा त्यांच्या बरोबर आहे ही त्यांना सुधरू देणार नाही, ही शंभर टक्के तुम्हाला सांगतो, खात्रीलायक सांगतो.
दोन्ही शिवसेना एकत्र आल्या तर हा शिवसैनिकांसाठी सुखावणार ठरणार.
ते सगळं असेल, ऐकेल कोण? करायला सगळं सगळं तो बोलायला आपल्याला सगळं सोपं जातं, ऐकेल कोण? ऐकायची मनस्थिती आमची नाहीच आहे. अब जो होगा देखे जाएगा. याचा परिणाम त्यांना आता येणारी महानगरपालिका निवडणूक आहे ना, ती झाल्यानंतर यांना जाणवेल की नाही, फार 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 मोठी चूक केली आपण.
तुम्ही काही प्रयत्न
काय करणार? प्रयत्न करून काय फायदा होणार नाही असं मला करायला काय पाहिजे?
नाही, पण असं वाटतं करायला पाहिजे.
करायला बघा, आमच्यासारखीची ताकद छोटी,
तुमच्या मनात इच्छा आहे का?
महा आमच्यासारख्याची ताकद छोटी असते. एक कार्यकर्ता म्हणून आम्ही वावरत असतो. आता माझे नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, आणखीन इतर लोक नेते आहेत, हा त्यांच्या लेवलचा प्रश्न. मला काय वाटतं यापेक्षा पक्षाला काय वाटतं याला महत्व देतो. मी मागेही बोललो होतो, जर त्याच वेळेला जर आम्ही जे काही बैठका घेतल्या, चार चार वेळेला बैठका घेतल्या उद्धव साहेबांबरोबर, त्यावेळेला जरी ऐकलं असतं काय फरक पडला असता? अडीच वर्षामध्ये दोन वर्ष कोविडमध्ये गेले, मंत्रालयामध्ये अडीच वर्षातून दोन वेळा तुम्ही जाऊ शकता, काय त्या सत्तेचा उपयोग झाला? पण पक्ष फुटलाय हे आजही तुम्ही मानायला तयार नाही, पक्षाचा ऱ्हास झालाय हे आज मानायला तयार नाही. आजही तुम्हाला आपल्याच लोकांवर टीका करण्यामध्ये धन्यता तुम्ही मानताय, हे तुमचं असलेलं अपयश आहे.
बरं, त्यांना त्यांची चुकी मान्य झाली आणि तिथून जर ते पावलं उचलले गेले तर आपल्याकडे
<laughs>
प्रयत्न करणार का? म्हणजे त्यांनी
त्याचा त्याचा त्याच्याबद्दलचा निर्णय घेण्याचा अधिकार एकनाथ शिंदे साहेबाला आहे, ते ते घेतील.
तुम्ही असं बोलले होते की उद्धव ठाकरे यांनी राजा म्हणून राज्य करावे आणि अं, सेवक म्हणून राज्याचा कारभार चालवा. तर पुन्हा तसं घडलं तर उद्धव साहेबांनी मान्य केलं की मी राजा म्हणून कारभार करेल, तुम्ही सेवक म्हणून, तर पुन्हा काही घडू शकतं?
अहो आता पाणी फार वाहून गेलेलं आहे, पाणी आता फार वाहून गेलेलं आहे. ती सिच्युएशन, तो काळ आता राहिला नाहीये. आज यांचं आता हे तुम्ही गणित पाहतायत, राजकीय घडामोड पाहतायत, हे कितीवर होते कितीवर आले, लोक पक्ष सोडून चालले, लोकांना आता दुसऱ्या पक्षामध्ये जाण्यामध्ये स्वारस्य आहे. आमच्याकडेही मी मागेही बोललो, उबाठाचे अनेक आमदार आमच्या आमच्या संपर्कात आहेत, खासदार संपर्कात आहेत, पदाधिकारी संपर्कात आहेत आणि सगळ्यांचा प्रवेश आता तुम्ही पाहताय, एकेकाचा रोज रोज ना रोज प्रवेश होतोय. आता लोक थांबण्याच्या मनस्थितीत नाहीत आणि म्हणून आता त्यांचं अस्तित्व काय राहील किंवा त्यांचं राजकीय भविष्य काय राहील त्याच्याबद्दल भाष्य करणं चुकीचं आहे.
बरं, ते संजय राऊत असं म्हणाले की शिंदेना कोण अटक करणार होतं यासाठी चौकशी कोण करणार, तो कधी करणार?
शिंदेंना अटक कोण करणार, त्याची एस I T चौकशी कोण करणार, त्या त्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव त्यांनी कदाचित वाचलं नसेल. परंतु एक लक्षात घ्या, ज्या डावपेच त्यांच्या वेळेला आखल्या गेले होते ते गडचिरोलीचे पालकमंत्री असताना त्यांच्या जीवाला धोका आहे असा पोलिसांचा अहवाल असताना सुद्धा त्यांनी झेड प्लसची सुरक्षा कोणी नाकारली? यांनीच नाकारली. का? आपला माणूस गडचिरोलीमध्ये जाऊन काम करतोय, त्याच्या जीविताला धोका आहे, काय सुरक्षा दिली असती तर काय वाकडं झालं असतं, काय त्रास होता तुम्हाला? परंतु एखाद्याचा नायनाट कसा करायचा यासाठी त्यांचा प्रयत्न होता. अहो नारायण राणे सारख्या ज्येष्ठ नेत्यांना ज्यांनी त्यांच्या वडिलांबरोबर काम, कॅबिनेट मंत्री असताना त्यांना ताटावून उठवणारे तुम्ही तुम्ही एवढं संकुचित विचारसरणीने कसे वागू शकता, हा लोकांसमोर पडलेला प्रश्न.
बरं, गेल्या गेल्या दहा वर्षामध्ये मोदींवर आणि गौतम अदानींवर लक्ष्मी खूप प्रसन्न आहे बघा, संजय राऊत म्हणतात.
ते नामदेव
कॉर्पोरेशनमध्ये यांची सत्ता नसल्यामुळे यांना हा असा प्रश्न पडलेला आहे. नसता गेले तीस वर्षे यांच्यावरच लक्ष्मी प्रसन्न आहे. महानगरपालिका म्हणजे हे लक्ष्मीने दिलेलं वरदान आहे असं हे मानणारे लोक आहेत. म्हणून आता लक्ष्मीची अडचण असायला काही कारण नाहीये, त्यांच्याकडे एवढी हे का ते कुठे ठेवायची हाच प्रश्न आहे. म्हणून जे लोकांवर नाव ठेवताय त्यापेक्षा स्वतःनी काय केलंय, काय काय केले ते प्रताप ते आता काही दिवसांतर बाहेर येतील तेव्हा कळेल.
बरं, सरकारने ज्या काही योजना आणल्या त्या अर्थव्यवस्था बिघडवणाऱ्या योजना आहेत. मोदी जेव्हा कोणती घोषणा करतात तेव्हा पोटात गोळा येतो का? संजय राऊत म्हणतात.
संजय राऊतच्या पोटात नेहमीच गोळा असतो आणि तोंडात नेहमीच घाण असते, म्हणून तो काही नवीन बोललाय असं काही समजायचं कारण नाहीये. हा त्याचा झालेला स्वभाव आहे, म्हणून त्याच्या टीकेला उत्तर देणे योग्य वाटत.
ते नामदेव शास्त्री यांनी काल धनंजय मुंडे यांच्यावर ते गुन्हेगार नाहीये आणि त्यांचं एक वक्तव्य आहे, त्यामुळे प्रचंड चर्चा होते की ज्यांनी मारहाण केली संतोष देशमुख यांना, त्या आरोपींची मानसिकता समजून घ्यायला पाहिजे. यावरून आता नामदेव शास्त्री यांच्यावर टीका होते.
मग नामदेव शास्त्री महाराजांनी काय बोलावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्यावर मी खोलात जाणार नाही. समाजामध्ये दुही माजेल किंवा निर्माण होईल असं वक्तव्य आमच्या तोंडातून आम्ही काढणार सुद्धा नाही. पोलीस त्यांचा तपास करतायत, योग्य तपास झाल्यानंतर सर्व निष्पन्न होईल. म्हणून मी सर्वांनाच विनंती करेल की या प्रकरणामध्ये पोलिसांना तपास करू द्या, त्याच्यावर भाष्य करण्याचा आताच घाई गडबडीमध्ये प्रयत्न करू नका, ज्याच्यामुळे पोलिसाच्या तपासामध्ये अडचण येते. मग कोण ह्या बाजूचा कोण त्या बाजूचा, हे जे काही वाद निर्माण व्हायला लागले त्याच्यामुळं समाजाचा सलोखा बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून आता संयम राखणं हा त्याच्यावरचा एक उपाय आहे, म्हणून मी याच्यावर काही भाष्य करणार नाही.
सोनिया गांधी यांच्याकडून द्रौपदी मुर्मू यांच्यासाठी पुअर लेडी असा शब्द वापरण्यात आलाय. काय वाटतं?
सोनिया गांधी इतक्या वर्ष भारतात राहिल्यानंतर सुद्धा त्यांना आणखी हिंदी शिकता आलं नाही, हे आमच्या भारताचं दुर्दैव आहे, त्यांचं नाही, आमचं दुर्दैव आहे. म्हणूनच त्यांना या पदापासून सुद्धा दूर राहावं लागलं. आणि त्यांचे जे सुपरस्टार हिरो आहेत, सुपुत्र राहुल गांधी टी शर्टवाले, त्यांना सुद्धा त्या त्याच पद्धतीने त्यांची वर्तणूक आहे. म्हणून आता या गांधी घराण्याकडून दुसरं कोणतंही चांगली अपेक्षा करणं चुकीचं ठरेल.
ठीक.
एक मिनिट. बोर्ड निकालो.
बजेटवर
अरे काय
पण तुम्ही बोलले नाही काल, जे बोलले ते बोलले.
तू पण लहानपणी ओरडला.
अरे नाही.
मोशी मोशी इधर बैठो ना मोशी.